नमस्कार शेतकरी मित्रांनो, Friend of Kisan या चॅनलवर आपले स्वागत आहे. गावठाण क्षेत्राचा विस्तार करून जमिनीच्या नोंदी अद्ययावत करणार, महसूलमंत्री बावनकुळे. शेतकरी संघटनांचा नाशिक जिल्हा बँकेविरोधात एल्गार. पाणी टंचाईचा द्राक्ष शेतीला फटका, उत्पादन घटल्याने शेतकरी हवालदिल. चार हजार हेक्टरवर उन्हाळी पिकांची पेरणी. पीक नुकसान भरपाईपोटी एक लाख शेतकऱ्यांना एकशे सदतीस कोटींचे अनुदान. पुसदमध्ये केळी उत्पादनासाठी 'क्लस्टर' विकासाची संधी. शेती विकासापेक्षा सरकारचा खर्च, अनुदान, पगारावरच जास्त. अर्थसंकल्पातील तरतुदीपैकी केवळ बासष्ट टक्के निधी खर्ची. हंगाम अखेरच्या टप्प्यात, ऊस तोडणी मजुरांना परतीचे वेध. खासगी कारखान्यांच्या सर्टिफिकेटवर शेतकऱ्यांना ऊस पीक कर्ज देण्यास जिल्हा सहकारी बँकेचा नकार. ग्रामपंचायत तेथे सहकारी संस्था अभियानाची जिल्ह्यात धडाक्यात सुरुवात. नवी पीक पद्धती, तंत्रज्ञान वापरातून 'देगाव'ची वाटचाल. कापूस सोयाबीन अनुदानासाठी शेवटची संधी. गुलाबी बोंडअळी नियंत्रणासाठी होणार एआय तंत्राचा वापर. कापसाचे भाव तीन कारणांमुळे कमी, अमेरिकेच्या बाजारातही कापूस दबावातच. शेतकरी कर्जमाफी अर्थसंकल्पात जाहीर होण्याची अपेक्षा. शेतकरी कर्जमाफी अर्थसंकल्पात. कापसाचे भाव तीन कारणांमुळे कमी, अमेरिकेच्या बाजारातही कापूस दबावातच. कापूस सोयाबीन उत्पादकांनी त्वरित कागदपत्रे द्यावीत, कृषी विभागाचे आवाहन. नाफेडकडील तीन लाख टन सोयाबीन विक्रीला मार्ग मोकळा, सरकारचा मोठा निर्णय. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना शेअर करा. भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओसह नवीन अपडेटसोबत. नमस्कार.